आत्ता आपण आहोत गेल्या एक महिन्यापासून जुन्नर तालुक्यामध्ये गाजणारे व वादाच्या भोवऱ्यात सापडलेले पेमदरा या गावातील कला केंद्र येथे. ग्राउंड रिपोर्टिंगच्या माध्यमातून आपण ग्रामस्थांचे मत या कला केंद्राविषयी काय आहे हे जाणून घेणार आहोत. आणे व पठार भाग हा पाण्यापासून वंचित असणारा भाग आहे, परंतु हा प्रश्न कोणत्याही पुढाऱ्याला आतापर्यंत सोडवता आला नाही. एवढंच नाही तर जुन्नर तालुका हा कृषी व पर्यटन क्षेत्र म्हणून तालुका ओळखला जातो, परंतु पर्यटनाच्या दृष्टीने हा गावचा विकास करावा याऐवजी तरुण वर्ग हा कसा वाया जाईल या गोष्टी म्हणजे हे कला केंद्र इथं उभं राहत आहे, हा प्रश्न देखील गावकऱ्यांसमोर उभा राहिलेला आहे. एवढंच नाही तर या पेमदरा गावाजवळ असणाऱ्या आणे या गावामध्ये रंगनाथ स्वामींचे मन-, मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये नेहमीच सप्ते होत असतात, टाळ मृदुंगांचा आवाज हा नेहमीच होत असतो. गावकरी हे, अ, इथे भक्तिमय असतात, परंतु आता हा टाळ मृदुंगांचा आवाज इथे घुमणार की ह्या पायांचा घुंगरांचा आवाज इथे येणार, हा प्रश्न गावकऱ्यांसमोर उभा राहिला आहे. आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत. दादा, पेमदरा या तुमच्या गावामध्ये कला केंद्र होत आहे, याविषयी तुमचं काय मत आहे? गावकऱ्यांची या गोष्टीला सहमती आहे की नाही, किंवा ह्या गो-, ही गोष्ट जर झाली, ही कला केंद्र जर उभं राहिलं तर गावची काय अवस्था असेल?
नाही, कला केंद्र होतं हे आम्हाला पूर्वी माहीत नव्हतं. आता आम्हाला एक पंधरा दिवसापूर्वी समजलं का बाबा हे कला केंद्राचंच काम आहे. त्याच्यासाठी आम्ही ग्रामपंचायतला निवेदन दिलेलं आहे, लेखी स्वरूपात पत्र दिलेलं आहे. ग्रामपंचायत त्याची ग्रामसभा ज्यावेळेस होईल त्यावेळेस त्याची उत्तर ग्रामसभा देईल. हा कला केंद्र हे चांगलं नाहीच आहे, हे मी याच्या आधी माझ्या बाईटमध्ये सगळ्यांनी बघितलं असेल, त्याचे अनुभवही मी सांगितलेले आहेत. हे चांगलं नाहीच आहे, हे नसावंच, ही माझी प्रामाणिक भावना आहे. पण आता हा खुलासा आपल्याला कधी करता येईल? ग्रामसभेने परवानगी दिली न दिली, ग्रामपंचायतनी काय केलं, ह्या ज्यावेळेस ग्रामसभाचा जो ग्रामसभा ज्या दिवशी होईल त्या दिवशी ते आपल्याला सगळे उत्तरं देतील आणि सर्व समाजाला माहिती होईल ही ग्राम परवानगी कधी दिली, कोणत्या महिन्यात दिली, त्यावेळेस कार्य कोण कोण होतं, सरपंच कोण होते, सदस्य कोण होते, हे सगळं निश्चितच जाहीर होईल.
तुम्ही म्हणताय की परवानगी गावकऱ्यांची नाहीये किंवा ही परवानगी भेटलेली नाहीये, मग तरी देखील कला केंद्राचं काम कसं काय चालू आहे?
नाही, मी असं नाही म्हटलं की त्यांनी परवानगी दिली किंवा न दिली, हे आम्हाला गावकऱ्यांना अजून माहीत नाही.
मग तरी देखील कला केंद्राचं काम चालू आहे.
कारण हा बरोबर, कला केंद्राचं काम चालू होतं, गावकऱ्यांना समजलं, त्यासाठी पत्रव्यवहार केले, त्याची तात्काळ स्थगिती पण आणली. आता हे कधी निश्चित होईल? ज्यावेळेस ग्रामसभा लागेल, ग्रामसभेने परवानगी दिली किंवा न दिली हे ग्रामस्थांना जेव्हा कळेल त्याच वेळी आम्हाला समजलं जाईल की ग्रामसभेने परवानगी ग्राम ग्रामपंचायतने परवानगी दिली किंवा न दिली, हे आम्हाला अद्यापही अजून एकाही गावकऱ्याला माहीत नाही. हा, तुम्ही म्हणताय बुवा जे काम चालू आहे ते काम चालू आहे, त्याची आम्हाला पूर्वकल्पना नव्हती की हे काम कशाचं आहे. ज्यावेळेस आता तहसीलदारांनी पत्र दिलं, तात्काळ स्थगिती दिली, ते आता बंद आहे, सध्या कामकाज बांधकाम बंद आहे. मग ते तात्पुरत्या स्वरूपाचं आहे की कुठं भूलमार्गाने आहे हे आम्हाला माहीत नाही.
दादा, तुम्ही कला केंद्राच्या बांधकामाविषयी काय सांगाल?
मॅडम, आता कला केंद्राबद्दल जर बोलायचं झालं, ही गोष्ट चांगली नाही आहे आणि मी एक गावचा एक दक्ष नागरिक म्हणून माझा तर याला पूर्ण विरोध आहे. कारण इथून पुढच्या तरुण पिढ्या याच्यामुळं बरबाद होतील, गावात गुन्हेगारी प्रवृत्ती वाढेल, अनेक दूर मुलं तरुण मुलं वाईट मार्गाला जातील आणि आज जरी कुणी जर परमिशन दिलं असेल तर पुढं गावाचा विनाश होणार आहे. याला कोण जिम्मेदार आहे त्यांनी सांगावा. दिलं असेल तर, नसेल दिलं तर अतिउत्तम आणि नसेल दिलं तर या कला केंद्राच्या याला स्थगिती देण्यासाठी पूर्ण ग्रामस्थांनी आणि ग्रामपंचायतीने तहसीलदार कोण कलेक्टर असतील त्यांना अर्ज द्यावा अशी माझी नम्र विनंती.
बाबा, तुमचं नाव काय?
गंगाराम कृष्ण बेलकर.
आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहात.
आहे ना.
तुमच्या पेमदरा या गावामध्ये कला केंद्र उभं राहत आहे, याविषयी तुम्हाला काय माहिती आहे? ह्या गोष्टीला परवानगी दिली आहे की नाही दिली?
एक सांगतो मॅडम तुम्हाला, आता आम्ही काही एवढं हे करत नाही. जी कला केंद्र उभं राहणारी ती जागाच आमच्या चुलत भावाची, त्याच्या शेजारी आमची जमीन आहे. इथं कला केंद्र होतं हे आम्हाला माहीत नाही आणि आमच्या ग्रामपंचायतमध्ये कोणत्याही प पुरुष जिल्हा किंवा कशालाच आलेलं नाही ना, आम्हाला काही सुद्धा याच्यातली माहीत नाही. आता हे सरपंचाला ते विचारा आणि ते सांगतील तुम्हाला त्याचं काय असेल ते उत्तर.
दादा, पण अ, बांधकाम चालू आहे म्हणजे इनडायरेक्टली ह्या गोष्टीला परवानगी दिलेली असणार आहे, म्हणजे ह्या सर्व गोष्टी तुम्हाला अंधारात ठेवून केलेल्या गेल्या आहेत का?
असं अंधारात ठेवून नाही, आम्ही असं डायरेक्ट बोलू शकत नाही का बुवा आम्हाला अंधारात ठेवलंय, ती परवानगी दिली किंवा न दिली हे आम्हाला काही माहीत नाही. आणि आमच्याकडे ग्रामपंचायतमध्ये ते कधी आलेली नाही, तर आमच्या समोर त्यांचा काही विषय नाही. तो मिटिंगला आलं तर मिटिंगमध्ये त्यांचं कधी काय आमच्याकडे काही अं, त्याचं निवेदनच आलं नाही तर आम्ही काय सांगू शकतो ना. आणि असं डायरेक्ट आम्ही अंधारात ठेवलं किंवा काय केलं असंही म्हणू शकत नाही. फक्त हे आहे ना, परवानगी आहे किंवा न आहे हे सरपंचालाच माहीत असेल किंवा ग्रामसेवकला. आमच्याकडं आम्हाला माहीतही नाही आणि आमच्याकडे कुणी आलेही नाही.
पेमदरा गावातील काही दक्ष नागरिक आपल्यासोबत आहेत. दादा, पेमदरा या गावामध्ये कला केंद्र उभं राहतंय. आपला जुन्नर तालुका जो आहे तो कृषी आणि पर्यटन क्षेत्र म्हणून ओळखला जातोय आणि पठार भाग हा पाण्यापासून वंचित आहे. इकडच्या तरुण वर्गाला जॉब नाहीयेत, शेतीवरती सगळं काही डिपेंड आहे आणि या अशा परिस्थितीमध्ये कला केंद्र उभं राहतंय. जर चुकून या कला केंद्राच्या नादाला तरुण वर्ग लागला तर जी वडिलोपार्जित जमीन आहे ती सुद्धा लयाला जाऊ शकते. हे कला केंद्र उभं राहतंय याविषयी तुमचं काय मत आहे?
मुळात म्हणजे आहे ना मॅडम, प्रथमतः तुम्हाला सांगतो, हे कला केंद्र आहे ना आमच्या गावात तरी नको आहे. दुसरी गोष्ट, आमचा जो गाव आहे ह्या गावामध्ये ना तीन सप्ते होतात वार्षिक, आणि ते तीन सप्ते आम्ही तमाशे बंद करून फक्त सप्ते चालू केलेले आहे. याचा अर्थ काय का आम्हाला हे नको आहे म्हणून आम्ही सप्ते चालू केले. आमच्या इथं ज्या वेळेस तीन सप्ते बसतात त्यावेळेस आमच्याकडं सकाळ संध्याकाळ जेवणं वगैरे असतात, सगळे ग्रामस्थ एकत्र येतात, व्यवस्थित मनोरंजनचा कार्यक्रम आम्ही याच्यातच मनोरंजन समजतो. दुसरी गोष्ट, आम्हाला कष्ट करून हे करायचं आहे. फक्त भिकेला लागू नाही किंवा आमची जी तरुण पिढी आहे, आज आमच्या मला स्वतःला दोन मुली आहे. उद्या जर त्यांना जर लग्न करायचं असेल तर पेमदरा गावात मी एकदम नजीक आहे, जिथं कला केंद्र होतं आहे ना तिथं माझी जमीन आहे स्वतःची. दुसरी गोष्ट, माझ्या बाजूला घर आहे. उद्या जर ह्या घरात तिथं मुलगीला कोणी बघायला जरी आलं तरी म्हणतील तिथं कला केंद्र आहे. हा पण विचार आहेच ना डोक्यात. आणि दुसरी गोष्ट, तरुण वर्ग याने नक्कीच बिघडणार आहे. आज आईबापांना मुलं दम देतात का आम्हाला पैसे पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. जमिनी विकून त्यांना तिथं हे करावं लागतं. बापांना काय वाटतं, मुलं पाहिजे, त्यासाठी ते जमीन विकतात आणि मुलं इकडं वायकरणी पैसे घालवतात. त्यासाठी आम्हाला हे कला केंद्र ह्या गावात नको आहे, एवढंच सांगू शकतो.
आत्ता आपण पेमदरा गावच्या ग्रामपंचायतमध्ये आहोत. आपल्यासोबत ग्रामपंचायत ग्रामसेवक भाऊसाहेब आहेत. सर नमस्कार. पेमदरा या गावामध्ये कला केंद्र उभं राहत आहे, ही गोष्ट खरी आहे की खोटी आहे, यावरती तुमचं काय मत आहे?
काय आलं आहे मॅडम, एक आठ दिवस झाले हे ॲडिशनल गाव माझ्याकडे आले. आता याच्याबाबत परवानगी दिली किंवा नाही दिली याच्या परिपूर्ण दप्तर पाहावं लागेल आणि दप्तर पाहूनच मला माहिती देता येईल.
पेमदरा गावच्या ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या. पेमदरा गावच्या सरपंच ह्या महिला आहेत. आपण त्यांच्याशी देखील फोनद्वारे संपर्क केला, परंतु त्यांनी कोणताही संपर्काला आपल्या रिस्पॉन्स दिला नाहीये. यातून जनतेने काय समजावं हा प्रश्न देखील पुढे उभा राहिलेला आहे. कॅमेरामॅन शुभम सह स्नेहल आवटी, हिंदवी न्यूज, आळेफाटा.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.